नमस्कार, आज आपण गव्हाची खीर कशी करायची ते पाहणार आहोत. ही गव्हाची खीर अत्यंत पौष्टिक असते, खायला खूप चविष्ट लागते आणि करायलाही खूप सोपी आहे. काही भागांमध्ये खास करून नागपंचमीला ही खीर केली जाते. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. ही गव्हाची खीर करण्यासाठी मी हे खपली गहू घेतलेले आहेत. हे गहू दिसायला असे दिसतात, दोन्हीकडे या गव्हाला टोक असतात. तर हे गहू मी एक वाटी घेतलेले आहेत. हे खपली गहू आरोग्यदायी असतात आणि खूप फायदेशीर आहे. बऱ्याच भागांमध्ये अजूनही जुने लोक खपली गहू खातात. या गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या, खीर, लापशी यासारखे पदार्थ खूप छान लागतात. जर तुमच्याकडे खपली गहू नसेल तर साध्या गव्हाची खीर केली तरीही चालेल. तर हे बघा, सुरुवातीला हे गहू मी स्वच्छ धुवून घेते. दोन पाण्याने आपल्याला हे गहू स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे बघा, मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हे गहू आपल्याला एका चाळणीमध्ये कोरडे करून घ्यायचे आहेत, निथळून घ्यायचे आहेत. तर गहू चांगले कोरडे झालेले आहेत. मी एका कापडावरती घालून हे असे दडपून ठेवणार आहेत. म्हणजे आपल्याला या गव्हाची सालं काढायची आहेत, म्हणजे अजून गव्हाची खीर पटकन शिजली जाते आणि खूप मऊ होते. एक अर्धा तास तरी गहू या नॅपकिनमध्ये असे बांधून ठेवायचे आहेत. गहू असे आपण ओलवून घेतलेले आहेत. आता मिक्सरमध्ये घालायचे. हे गहू चांगले कोरडे झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत आणि फक्त बटन ऑन ऑफ करत आपल्याला या गव्हावरची साल काढून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे गहू घालून फक्त आपल्याला पल्स मोडवरती हे गहू एक ते दोन वेळा फिरवून घ्यायचे आहेत. मिक्सरचं बटन ऑन ऑफ करत आपल्याला याची हलकी हलकी सालं काढून घ्यायची आहेत. हे बघा, गहू मी ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. याचा कोंडा असा हातावरती लगेचच दिसतो. आता गहू आपल्याला इथे पाखडून घ्यायचे आहेत. गहू इथे कोरडे असणं खूप महत्त्वाचं आहे. हे बघा, हलका हलका जेवढा कोंडा निघेल तेवढाच आपल्याला काढायचा आहे. खूप जास्त सगळा कोंडा आपण या गव्हामधला काढणार नाहीये. तर अशा पद्धतीने आपण गव्हाचा कोंडा इथे काढून घेतलेला आहे, पाखडून घेतलेले आहेत गहू. तुमच्याकडे वेळ असेल तर हे गहू दोन तास तुम्ही पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता. त्यामुळे ही खीर पटकन शिजते आणि छान मऊ शिजली जाते. पण जर वेळ नसेल तर डायरेक्ट कुकरमध्ये घालून घ्यायचे आहेत. दुप्पटपेक्षा जास्त पाणी घालून घ्यायचं आहे. गरम पाणी घातलं तर पटकन शिजली जाते. यामध्ये एक चमचा तूपसुद्धा घालून घेतलेला आहे. तूप घालून घेतल्यानंतर कुकरचं झाकण लावून घेऊया आणि याच्या आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चार ते पाच शिट्ट्या झाल्यानंतर गहू इथे तुम्ही पाहू शकता छान मऊ शिजले गेलेले आहेत. चमच्याने असे छान एकसारखे करून घ्यायचे आहेत.
इथे तुम्हाला दाखवते, हे बघा, अशा पद्धतीने गहू व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. खीर करायला घेऊया. शिजलेले गहू मी एका कढईमध्ये घालून घेतलेले आहेत. तुम्ही कुकरमध्येच केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर चमच्याने व्यवस्थित घोटून घ्यायचे आहेत सगळे गहू. यामध्ये आता आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण गहू मोजून घेतले त्याच वाटीने सव्वा वाटी मी इथे गूळ घालून घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. आता गूळ यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे. कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित आपण गूळ यामध्ये विरघळून घेऊया. यामध्ये पारंपरिक जी खीर असते त्यामध्ये फक्त खोबऱ्याचे काप घालतात. मी इथे ओला नारळ घेतला, त्याचे काप करून घेतले. एक चमचा मी खसखस घेतलेली आहे, एक चमचा सुंठ पूड आणि एक चमचा कच्ची बडीशेप असते त्याची पूड करून घेतलेली आहे. खसखस आपण या पॅनमध्ये भाजून घेऊया. हे बघा, हलकीशी आपल्याला फक्त गरम करून घ्यायची आहे खसखस. खसखस इथे मी गरम करून घेतलेली आहे, खिरीमध्ये घालून घेऊया. हे बघा, खसखसमुळे खिरीला खूप छान चव येते. आता याच पॅनमध्ये एक चमचा तूप घालून घेतले आणि इथे ओल्या नारळाचे हे जे काप करून घेतलेले आहेत ते छान आपण इथे परतून घेऊया. जर ओला नारळ नसेल तर सुक्या खोबऱ्याचे काप इथे घातले तरीही चालेल. खोबरं चांगलं असं परतवून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा आपण खिरीमध्ये घालून घेऊया. गूळ व्यवस्थित खिरीमध्ये शिजला गेलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने एकसारखी सगळी छान अशी खीर झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी आपण सुंठ पूड आणि बडीशेप पूड घालून घेऊया. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने चांगली खीर चटचट होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. सगळ्यात शेवटी खीर खाली उतरवून घेतल्यानंतर यामध्ये तुम्ही दूध घालून घेऊ शकता ही खीर, किंवा अशीच खाल्ली तरीही चालते. तर अशा पद्धतीने आज आपण ही पौष्टिक गव्हाची खीर केलेली आहे. खपली गहू हे पित्तशामक असतात, पौष्टिक असतात, तसंच शक्ती वाढवणारे असतात. त्यामुळे खपली गव्हाची शक्यतो तुम्ही खीर करून बघा. हे खपली गहू कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात सहज मिळतात. तर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.